आमचे काकासाहेब काकडे कामगार आहेत, त्यांनी सांगितलं नाही की पंधरा ऑगस्ट आत्मदहनाचा इशारा करू. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन परत या कंपनीला टाळं ठोकण्याचं काम ही आंबेडकरी कामगार कृती समिती करणार आहे. मी या तरंग जैनला सांगू इच्छितो, ये तो झाकी है भैया, पिक्चर अभी बाकी है. या कामगारांच्या पाठीशी मी जास्त वेळ न घेता आपल्या आपल्या गाड्या समोर उभ्या आहेत. सर्वांनी शांत पद्धतीनं, ज्या पद्धतीनं आपण ही लोकशाही पद्धतीनं हे केलेलं आहे आधी मोर्चा, पुढे Jai Bhim Nagar, mill corner, Pragati colony, Adarsh Nagar यांच्या महिला आंबेडकर नगरची गाडी इथं पाठीमागे करा. आंबेडकर नगरचा सगळ्या घराघरात आहे.
रेडी म्हणले बोल.
हां, एक मिनिट, रेडी.
आज माथा जो महाराष्ट्र शासनाचं माथाडी मंडळ आहे त्यांनी मे व्हॅरॉक इंजिनिअरिंग जी शेंद्रा एम I D सीतील कंपनी आहे येथे स्वतः निरीक्षकांनी निरीक्षण करून माथाडी कायद्याची अंमलबजावणी करण्याच्या हेतूने इथे दोन कामगार माथाडी कामगार म्हणून नोंदित केले. पण कंपनी व्यवस्थापन आणि कॉन्ट्रॅक्टरनी द्वेष भावना ठेवून ताबडतोब या कामगारांना कंपनीतून बाहेर काढलं आणि मागच्या सात महिन्यापासून हे कामगार माथाडी मंडळाशी पत्रव्यवहार करून न्याय मागत आहे. माथाडी मंडळांनी कामगारांना पूर्ववत घ्यावं याकरता अनेक वेळा आदेश, काही सूचना कंपनीला दिल्या, परंतु कंपनी व्यवस्थापन काही हलायला तयार नाही. मागील तेरा दिवसापासून हे कामगार या पावसात अन्न पाण्याचा त्याग करून आमरण उपोषण करत आहे, परंतु या तेरा दिवसात एकदाही कोणताही कर्मचारी कंपनीचा या कामगारांजवळ आला नाही किंवा त्यांची विचारपूस केली नाही किंवा आपलं आपुलकीही दाखवली नाही. आज वेगवेगळ्या पक्षातील सर्व कामगार संघटना मिळून कृती समितीच्या माध्यमातून आम्ही आज मोर्चा काढला. आज आम्ही त्यांना निवेदन दिलं की ह्या तीन दिवसात येणाऱ्या या कामगारांना पूर्ववत घ्यावं व माथाडी कायद्याची अंमलबजावणी करावी, अन्यथा तीन दिवसानंतर मान्य जिल्हाधिकारी साहेब छत्रपती संभाजीनगर यांच्या कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व पुढेही जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर या कंपनीचे मालक जे ए सीमध्ये झोपलेले आहेत मान्य श्री तरंग जैन साहेब यांच्या घरावर आम्ही मोर्चा घेऊन जाऊ, तिथेच तीव्र आंदोलन करू. आम्ही असं आज या निवेदना थ्रू आम्ही या व्यवस्थापनास सांगितलेलं आहे.
तर तुमच्या मागण्यासाठी तुम्ही या प- पूर्वी कोणाकोणाकडे पाठपुरावा केला?
मागील सात महिन्यापासून आम्ही मान्य जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक साहेब, कामगार उपायुक्त साहेब, अध्यक्ष माथाडी मंडळ व पोलीस निरीक्षक साहेब तसेच कंपनी व्यवस्थापन यांना वारंवार पत्रव्यवहार करून आम्ही विनंती केलेली आहे की तात्काळ कामगारांना आतमध्ये कामावर घ्यावं, रुजू करून घ्यावं, असं शासनाने पत्र देऊन सुद्धा हे कंपनीवाले त्यांना कामावर घेत नाही.
कोर्टामध्ये खेचायचा प्रयत्न करतात व खेळवत ठेवायचा प्रयत्न चालू आहे.
अ, कृती समितीनं आज मोर्चा काढला, तर या कृती समितीमध्ये कोण किती पक्षाचे?
अकरा वेगवेगळ्या संघटना आहेत. यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष वैभव मिटकर आहेत, भारतीय जनता पार्टी कामगार मोर्चाचे अध्यक्ष हाफिज शेख आहेत, एम I am पक्षाच्या कामगार आघाडीचे अध्यक्ष काकासाहेब काकडे आहेत, वंचित बहुजन आघाडीचे सरचिट महासचिव जिल्ह्याचे सतीश भाऊ शिंदे आहेत, क्रांतिकारी संघटनेचे दिलीप भाऊ मस्के, अखिल महाराष्ट्र कामगार संघटनेचे सलीम शाह साहेब, भीमशक्तीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय गाडेकर आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कैलास उकिरडे आहेत, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रीय काँग्रेसचे सुरेश पवार आहेत, मी राहुल चौधरी महाराष्ट्र राज्य अखिल माथाडी संघाचा अध्यक्ष म्हणून आम्ही वेगवेगळ्या अकरा संघटना मिळून या कृती समितीच्या माध्यमातून या कंपनीपर्यंत व प्रशासनाला या कामगारांचा आवाज पोहोचला पाहिजे, त्यांच्या भावना पोहोचले पाहिजे म्हणून आज मोर्चा काढला होता.
आज काय आश्वासन देण्यात आलं आज तुम्हाला?
आश्वासन देण्यात आलेलं नाही. आम्ही तीन दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिले की येणाऱ्या तीन दिवसामध्ये त्यांनी ह्या कामगारांना पुरवत घ्यावं, कायद्याची अंमलबजावणी करावी. तर कंपनी व्यवस्थापनाकडून एच आर मॅडमनी अर्ज स्वीकारला, आमचं निवेदन स्वीकारलं व त्यांनी मॅनेजमेंटकडे, बोर्ड ऑफ डायरेक्टरकडे हे निवेदन आम्ही देऊ आणि येत्या तीन दिवसात याच्यामध्ये काय होईल ते आम्ही कळवू असं सांगण्यात आलेलं आहे.
चालेल, धन्यवाद.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
कंपनी मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
मोरान जैन मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
माथाडी कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
माथाडी कामगारांना त्वरित रुजू केलेच पाहिजे,
केलंच पाहिजे, केलंच पाहिजे.